नमस्कार, माझं नाव सानिका गुप्ते. माझ्यातील मी तर्फे fathersday निमित्त एक कविता स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर त्यात मी वडिलांच्या संदर्भात एक कविता सादर करते. तर मला असं सांगायचं आहे की माझ्या पिढीचे जे प्रतिनिधित्व करतात त्यांना हा नक्कीच अनुभव आला असेल की आपले वडील प्रेम खूप उतू जाऊ द्यायचे नाही. प्रेम असायचं त्यांच्या आपल्या मुलांवर, पण ते खूप त्यांचं प्रेम प्रदर्शित करायचे नाही. आणि मुलांवर मायाची पाखर असायची, पण ती क्षणाक्षणाला दाखवायची सुद्धा नाही. आणि आताचे जर आपण बघितलं तर स्टेटस पुरतंच दिन साजरे करतात आणि नंतर विसरतात. आई वडील वृद्धाश्रमात जातात. पण आमच्या काळामध्ये वडील म्हटले की त्यांचा दराराच जास्त असायचा. तर अशीच एक कविता मी सादर करते, बाप माणूस. आमच्या वेळी नव्हता डे फादरचा, आमच्या वेळी नव्हता डे फादरचा, कारण दरारा असायचा बाप नावाच्या माणसाचा. पाच सहा मुलांच्या गराड्यात असायचे सर्वच सारखे, पाच सहा मुलांच्या गराड्यात असायचे सर्वच सारखे, बापाचे प्रेम फारसे ओतू नाही जायचे. गोड माझी बाळी, गोड माझा बाळ्या, प्रदर्शन कधीच केले नाही. गोड माझी बाळी, गोड माझा बाळ्या, प्रदर्शन कधीच केले नाही. प्रेम हे दाखवायचे कशाला, व्यक्त न करण्यातच मजा यायची त्याला, व्यक्त न करण्यातच मजा यायची त्याला. यशात आमच्या मात्र तो वाजवायच्या टाळा, यशात आमच्या मात्र तो वाजवायच्या टाळ्या. कधी जवळ घेऊन केला नाही दिखाव्याचा वर्षाव प्रेमाचा, कधी जवळ घेऊन केला नाही दिखाव्याचा वर्षाव प्रेमाचा, पण कधी बसू दिला नाही चटका परिस्थितीचा, पण कधी बसू दिला नाही चटका परिस्थितीचा. म्हणूनच संकटात आधार वाटे बापाचा, म्हणूनच संकटात आधार वाटे बापाचा. लाड त्याने केले नाही फारसे, लाड त्याने केले नाही फारसे, पण कर्तव्याला तो नेहमीच तत्पर असे. लाड त्याने केले नाही फारसे, पण कर्तव्याला तो नेहमीच तत्पर असे. वेड नव्हते आम्हाला जास्त बापाचे, वेड नव्हते आम्हाला जास्त बापाचे, पण दुरूनच आशीर्वाद तो देत असे, पण दुरूनच आशीर्वाद तो देत असे. आज नाही तो आमच्यात, आज नाही तो आमच्यात, फादर्स डेच्या शुभेच्छा देता आल्या नाही. आज नाही तो आमच्यात, फादर्स डेच्या शुभेच्छा देता आल्या नाही. हीच उणीव राहील आयुष्यात, हीच उणीव राहील आयुष्यात. धन्यवाद.